सुदाम दोन कप चहा, एक महाराजाला दे आणि एक मला दे. मला कसं वाटलं हिचं लहानच मुलगा काय आहे की सुदाम, असं मला वाटलं. बराच वेळ झालं, पुन्हा ऐकू आलं, अरे सुदाम तुला कळलं का नाही मी हाक मारली या, दोन कप चहा एक महाराजाला दे आणि एक मला दे. मी पुन्हा म्हणलं जी होतं का नाही माझ्यापाशी, त्यांना म्हणलं तुमचं पोराला ऐकायत नाही का हो? नाही म्हणलं, महाराजांनी पोरगच व्हायचंय. म्हणले आत्म कोणाला हाक मारती? म्हणली मला. म्हणलं नको तुझ्या घरचा चहा मला. आला का तुझी जर बायको हात हाक मारून तुला मला दे म्हणती चहा, काय तुझ्या जन्मात अर्थ आहे र? नको रे नको, जाऊ द्या. मी आलो तू कुठं?
बळून पडलं, बळून बळून.
वा वा बाबा वा, हाक मारली दोनच मिनिटं. सर तुमचं ऐकावं लागतं आम्हाला, ऐका. हाक मारली त्या टायमाला धनी घरी नाहीत म्हणले. मग बळवंत पाटील कधी येते ते काय सांगता येत नाही. मग जातो मामा म्हणत जातो जातो म्हणल्यानंतर पाटील म्हणजे कशा करता आला? मला आबोळ्या खायच्यात, म्हणजे शेवाळाचा भात खायचा आहे. मग मामा मी करते ना. पाटीलने शेवाळाचा भात केला, पण दूधच नव्हतं, दूध नव्हतं. पाटीलने पदर घेतला, पदराची आड वाटी लपवली आणि दूध काढा, दूध शेजारी आणा गेले चालली. पाटीलला मामा म्हणले, पाटील बाय कुठं निघाली? मामा कुठं बाहेर निघाली? अगं पदराच्या चरवी आणि चरवीत दूध आणा निघाली वय तू, तुझ्या घरी दोन म्हशी दे की. मामा तुम्हाला काहीच न सांगता मी निघाली, तुम्हाला सगळं कळतं, आमच्या म्हशी आटल्यात, शेजारीनं तो दूध आणा निघाली. अरे काय करायचं शेजारी कोण आणते चरवी आणि काल म्हशी बाहेर. सहा महिने आटलेल्या म्हशीचं रुडकू सोडलं. आता आटत असताना जगताप महाराज म्हशी धार काढाय गेलं, म्हैस सहजासहजी बसून देते का खाली, धार दिसण्याला मारते का नाही? डोबाड डोबाडच म्हणते ते आमच्याकडं, इकडे बी डोबाडच म्हणते का हलघाट, ती बसून देत नाही. पण सहा महिन्यानंतर म्हशी रुडकू सोडलं तर म्हैस पाणावली आणि झप झप चरवी भरून दूध दिलं. अरे मामांनी आबोळ्या खाल्ल्या आणि मामा म्हणले ये म्हणा दुसरी म्हैस असतो ही म्हैस तुझी दूध देईल. सहा महिने दूध म्हशीनी दिलं. आटलेल्या म्हशीचं धार मामांनी काढायला लावलं. अरे आटलेल्या म्हशीने सहा महिने दूध दिलं, ही माझ्या मामाची ताकद आहे. चला, तशी मामाची ताकद होती तशी आज त्यांची बीज आहे, त्यांची तर काय ताकद बारकी का नाही रे. जे तुकोबारांचे वैकुंठ गमन आज होत आहे, आज झालंय मगाशी दुपारी. त्या तुकोबारांनी काय केलं, वैकुंठाला निघून गेलं गेलं तर त्यांच्या मुलीला कळलं, भागीरथीला, बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी घरी धावा, भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा.
भागीरथी करी
भागीरथी करी धावा,
भागीरथी करी
बाबा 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 करून भागीरथीने धावा केला आणि वैकुंठला ऐकाय गेला. तुकोबाराय वैकुंठ खाली आलं. भागीरथी म्हणली, बाबा आता वैकुंठला जाणार आहे परत, तर माझ्या घरच्या शेवाळ्या खा. जे पाटलीने बाळूमामाला शेवाळ्या चालल्या त्या शेवाळ्या भागीरथीने सांगितलं, अहो बाबा शेवाळ्या खा. भागीरथीने शेवाळ्या शिजवल्या पण दूध नव्हतं. तुकोबारायांनी काय केलं हो? वेलेश्वराचे पूजिले, दूध नंदीचे काढिले. न
दूध नदीचे काढिले, ओ दूध नदीचे काढिले, येले चोरी पूजिले, येले चोरी पूजिले,
दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले, चोराचे पूजिले, चोराचे पूजिले, हो वेलेश्वराचे पूजिले, दूध नंदीचे काढिले. नंदीच दूध काढलं. ही संतांची कर्तृत्व शक्ती असते. ही शक्ती तुमच्या दारात आली या, ती ज्या बावन फाट्यावाली या, या शक्तीला कुणी आडवं जाऊ.